नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा आहे. रेड कार्पेटवर अमित आहे आणि अमित सोबत त्याची बायको श्रद्धा आहे. स्वागत आहे lokmatfilmyमध्ये.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
छान दिसतंय. तुम्हाला ही थीम दिली आहे का अमित आणि म्हणून बायकोलाही तुझ्या थीमनुसार घेऊन आलाय?
हो, मला गोल्डन थीम दिली होती की गोल्ड हवं आहे. सो गोल्ड आणि बायको बायकोना जास्त असतं.
श्रद्धा खूप गोड दिसतेस आणि छान वाटतंय. स्टायलिंग कोणी केलं?
अ, मी आणि अमित दोघांनी मिळून. <chuckles>
आणि अमितचं स्टायलिंग कोणी?
हे खूप सोपं आहे.
दोघांनी मिळून ॲक्चुअली.
हे ते ते हे हिचं हिचं हीच करते स्टायलिंग आणि माझं स्टायलिंग यावेळेस धनश्रीने केलं आहे.
<laughs>
धनश्री अं, हरणे, तिने हरणे. ओ मा सरनेमध्ये माझा जो प्रॉब्लेम असतो धनश्री, पण धनश्रीसोबतचं माझी एक आठवण आहे की ती लहान असताना मी तिच्या शाळेत गेलो होतो एकदा, तेव्हा मी पण लहान होतो. I was doing a show, हिंदीचा शो करत होतो मी तेव्हा. So now she had become fashion fashion designer आणि तिने मला केलं डिझाईन.
आणि आज तू माझ्या मते तुझ्या सायलीला कुठेतरी सोडून आलेला आहेस आणि तीही आम्हाला गोल्डन ह्याच्यामध्ये दिसली आहे, पण आज बायकोसोबत आ- यायचं होतं म्हणून सायलीला पुढे जा सांगितलं,
आज रिअल बायकोसोबत त्याला यायचं होतं. <laughs>
म्हणून सायलीला पुढे जायला सांगितलं आज.
नाही, असं नाही आहे, मी तिला पण जाऊन भेटेन कारण
अजून काय त्याला घरात एंट्री नाही झाली आहे ना, म्हणून तो या बायकोसोबत सध्या आहे. <laughs>
पण काय सांगशील, एकंदरीत पुरस्कार सोहळा आहे आणि आज तुमचं काही डान्स आहे, ऍक्ट आहे, दोघांचा परफॉर्मन्स आहे, नेमकं काय?
हो, आमचं दोघांचं आहे, माझं आणि सायलीचं. And as usual romantic dance आहे जो खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि अ, सोहळा आहे म्हणजे जेव्हा जेव्हा मी इथे येतो स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्सला, तेव्हा खूप मजा, खूप धमाल येते. कारण जितके ॲक्टर्स आहे ज्यांना आम्ही फक्त टी व्हीवरती बघतो ते सगळेच भेटतात, त्यांच्याशी ओळख होते आणि जे जुने कलाकार आहेत ज्यांच्यासोबत काम केलं असेल पुढे कधी तेही भेटतात. सो खरंच खूप बरं वाटतं.
श्रद्धा, काय वाटतं यावेळेला जोडी म्हणून बाजी मारतील सायली अर्जुन?
हो, मारायलाच पाहिजे आणि मारणारच ते. हो.
पण काय म्हणजे आज ठरवून आलेला आहात का की अ, सायलीला पुढे पाठवलंय, पण अ, कुठेतरी तीही आतमध्ये जाऊन बसली आणि
ती गेली आतमध्ये?
तुझी वाट बघून
काय, I am so sorry, I am me me on time आहे ॲक्च्युली.
ओके, पण रेड कार्पेट आहे, रेड कार्पेटला एक छान क्विक टिप द्यायची असेल तुला मेल साठी सगळ्यांसाठी की छान मस्त हँडसम होऊन कसं रेडी व्हायचं, तर एक पटकन रेड कार्पेट टिप काय दे?
Red carpet trip trip काय आहे, मला ट्रिपला जायचं आहे आपल्याला, पण नंतर जाऊ ट्रिपला आपण. <laughs> रेड कार्पेट ट्रिप म्हणजे एकच असेल की जेव्हा केव्हा तुम्ही रेड कार्पेटवरती येता, नो डाऊट तुम्ही काय वेअर केलं आहे, तुम्ही कुठलं कॉस्ट्युम वेअर केलं आहे, कुठल्या डिझायनरने डिझाईन केलं आहे, the most important thing always की तुम्ही कसं कॅरी करता त्या कॉस्ट्युमला आणि तुमचे ॲटिट्यूड काय आहे चालताना. So feel feel proud, feel happy. आणि अ, असं समजा की हे तुमचं आयुष्याचं स्वप्न आहे जो आज साकार, जो आज रिअल होतोय की तुम्ही रेड कार्पेटवरती चालताय, तो ॲटिट्यूड ऑटो ऑटोमॅटिक येईल तुमच्या फेसवरती.
आणि Shraddha, thank you so much पुन्हा एकदा आमच्यासोबत इंटरव्ह्यू केलास त्यासाठी आणि ऑल the best, सगळे बक्षिसं घेऊन जा.
Thank you, thank you, नक्कीच. Bye bye.